पुणे सोलापूर महामार्गावर स्कॉर्पिओ चालकाचा नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी झाले. कोरेगाव मूळ ग्रामपंचायत हद्दीतील इनामदार वस्ती परिसरात आज 23 जानेवारीला सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये चारचाकी स्कॉर्पिओचा चक्काचूर झाला. गोरख माने असं अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर समाधान बाबर, विजय माने, अलिकेश खान असं अपघातात जखमी झालेल्या तिघांचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार समाधान बाबर, विजय माने, गोरख माने, अलिकेश खान हे चौघेजण मुंबईतून मीटिंग करून करमाळ्याकडे निघाले होते. यावेळी उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रयागधाम फाटा आणि कोरेगाव मूळ जवळ आले असता विजय माने यांचं स्कॉर्पिओवरील नियंत्रण सुटलं आणि स्कॉर्पिओ रोडच्या बाजूला असलेल्या झाडावर जाऊन आदळली. दरम्यान उपचारादरम्यान गोरख माने यांचा मृत्यू झाला, तर तिघांवर उपचार सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास उरुळी कांचन पोलीस करत आहे.